आता मुख्य प्रश्नाकडे येऊ. लठ्ठ कोणाला म्हणायचं? कोणाला म्हटलं वजन वाढलं, पोट सुटलं, तो म्हणतो मी खात्यापित्या घरचा आहे. मग म्हणून एक फॉर्म्युला सांगतो सोपा, की सेंटीमीटरमध्ये उंची किती बघा, त्याच्यातून शंभर वजा करा, जे उत्तर येईल ते तुमचं किलोग्रॅममध्ये जास्तीत जास्त वजन असायला पाहिजे. समजा एखाद्याची उंची पाच फूट आहे म्हणजे एकशे पन्नास सेंटीमीटर, त्यातून शंभर गेले उरले पन्नास, त्यातून दहा टक्के कमी करा उरले पंचेचाळीस. म्हणजे पाच फुटाच्या माणसाचं वजन हे पंचेचाळीस किलो ते पन्नास किलोच्या रेंजमध्ये असायला पाहिजे. मी नेहमी सांगतो की हे व्याख्यान फक्त माहिती देणारं व्याख्यान नाही, हे करमणूक करणारं व्याख्यान नाही. या व्याख्यानात तुमचं आयुष्य बदलण्याची क्षमता आहे. लाखो लोकांनी आपलं आयुष्य बदललं आहे, तुमचे बदलू शकतं, पण हे प्रामाणिकपणे मी जे सांगतो ते करण्याची आवश्यकता आहे. एक नक्की की तुमचा उद्याचा दिवस आजच्यासारखा असणार नाही. हे व्याख्यान ऐकल्यानंतर तुमचा उद्याचा दिवस आजच्यासारखा असणार नाही, हे तुम्हाला मी गॅरंटीने सांगतो. मी प्राध्यापक माणूस आहे, तर मला होमवर्क द्यायची सवय आहे. पहिला गृहपाठ तुम्हाला असा की तुमचं अपेक्षित वजन किती ते बघा आणि किती जास्त आहे ते शोधा. पुष्कळ लोकांनी ते कॅल्क्युलेशन केलं, त्यांच्या चेहऱ्यावर दिसलं, ते म्हणाले अरे बापरे असं आहे का, पाहिजे किती पंचावन्न आहे, किती सत्त्याण्णव, पाहिजे एकसष्ट आहे ब्याऐंशी, ठीक आहे हरकत नाही, कळलं तुम्हाला. लक्षात घ्या की आपलं वजन जास्त आहे समजणं आणि किती कमी करायचं आहे टार्गेट मिळणं हा वजन कमी करण्याच्या प्रवासातला महत्त्वाचा टप्पा आहे, तो तुम्ही गाठला. कारण तुम्ही जर मान्यच नाही केलं वजन जास्त आहे तर कमी करायचा प्रयत्न पण नाही करणार ना. तर तुम्ही त्या लेवलला आता फर्स्ट इयरमधून सेकंड इयरला गेले तुम्ही. आता लठ्ठपणाची काळजी का करायची? एवढे सगळे आजार लठ्ठपणामुळे होतात. मेंदूमध्ये रक्तस्राव, हातपाय लोळे पडणे, ब्लड प्रेशर वाढणे. ज्या महिलांना मुलं होत नाहीत त्यांना गायनेकोलॉजिस्ट काय सांगतात, पहिला सल्ला आधी वजन दहा किलो कमी करा. वजन कमी केलं तर मासिक पाळी नियमित येईल, मासिक पाळी नियमित आली तर गर्भधारणा होईल. म्हणजे इतक्या सगळ्या समस्या लठ्ठपणामुळे येतात, म्हणून त्याची काळजी करणं आवश्यक आहे. दोन फळं दाखवलेली आहेत, सफरचंद आणि नासपाती. लठ्ठपणा दोन दोन प्रकारचा सांगतो आम्ही. सफरचंदासारखा म्हणजे इंग्रजीत त्याला म्हणतात सेंट्रल ओबेसिटी, आणि नासपातीसारखा किंवा पेरसारखा म्हणजे पेरिफेरल ओबेसिटी. दोन प्रकारचा लठ्ठपणा. सफरचंदासारखा म्हणजे काय? सफरचंद कसं मध्ये फुगलेलं आहे, वर खाली बारीक असतं, म्हणजे पोट सुटलेलं असतं, बाकी बारीक असतं. नासपातीसारखे म्हणजे काय, पोट नाही सुटलेलं पण कमरेखालचा नितंबाचा भाग मात्र मोठा असतो. तर लठ्ठपणा कुठलाही वाईटच आहे, पण सफरचंदासारखा जास्त डेंजरस आहे. तर घरी गेल्यावर दुसरा गृहपाठ करायचा. हे सगळे लोक येताना कार्यक्रमाला नटून थटून आले. आजकाल घरात वॉर्डरोब असतात, मोठाले आरसे असतात, लोक नट त्याच्यावर कुठे मेकअप करतात. आता घरी जाऊन उभं राहा परत त्या आरशासमोर, पण असं नका उभं राहू, असं उभं राहा. म्हणजे तुमचं तुम्हाला कळेल की तुम्ही सफरचंद आहात का नासपाती आहात, काय आहात ते. एकमेकाची चेष्टाही करा हरकत नाही, तू सफरचंद आहे, तू नासपाती आहे, कारण हे काय असाध्य आजार नाही आहे. माझा ऐकाल तर वर्ष दीड वर्षामध्ये जे काय असेल ते फ्लॅट होणार.
आपण लठ्ठ कशामुळे होतो? अनेक कारण आहेत. पुरुषांमध्ये वयाचं एकोणतीस ते चौतीस, पाच वर्ष वजन वाढतं. महिलांमध्ये पंचेचाळीस ते एकोणपन्नास, मेनोपॉझल एज ग्रुपमध्ये त्यांचं वजन वाढतं. महत्त्वाचं कारण आहे की शारीरिक श्रमांचा अभाव, कष्ट राहिलेले नाहीत. घराघरामध्ये लहान लहान मुलं, आठवी नववीची मुलं मोटरसायकल चालवतात, टू व्हीलर चालवतात, त्याच्यामुळे सायकल नाही, पायी चालत नाहीत. घराघरामध्ये मिक्सर, ग्राइंडर, वॉशिंग मशीन सगळं आलेलं आहे, त्याच्यामुळे कष्ट राहिलेले आहेत. खायच्या सवयी जुन्याच राहिल्या. कालच मिलिटरीचे एक जण माझ्याशी बोलत होते, मी म्हटलं तुम्हाला तर स-, सगळ्यांना फिट राहणं आवश्यक असतं. आणि त्यामुळे आम्ही जोपर्यंत ते सोल्जर लेवलला असतो तेव्हा खूप परेड असते म्हणे, नंतर म्हणे रेशन तेवढंच राहतं पण परेड मात्र कमी होते, मग ढेऱ्या सुटतात लोक. म्हणजे खाण्याच्या सवयी जुन्याच राहिल्या आणि कष्ट कमी झाले की नॅचरली वजन वाढतं. तुमच्या खाण्यापिण्याच्या सवयी कशा आहेत याच्यावर सुद्धा तुमचं वजन वाढणं अवलंबून असतं. म्हणजे आग्रह किती करतात, बापरे, म्हणजे कुठे गेला तर जिचकार म्हणायचे माणसं मारण्याच्या दोन पद्धती महाराष्ट्रामध्ये आहेत म्हणे. एक म्हणजे उपाशी ठेवून मारायचं, म्हणजे मेळघाट पॅटर्न, कुपोषण करून, आणि दुसरं म्हणजे हे आग्रह करून, अघोरी आग्रह करून मारायचं. म्हणजे किती आग्रह करावा त्याला काही, त्याला काही लिमिट नाही. कोणी कोणाला आग्रह करावा? diabetes चे दोन पेशंट एकमेकाला आग्रह करतात. लग्नाच्या पंक्ती शेजारी शेजारी बसतात दोघं मुद्दामून. यांना बघितलं की तो जिलबी वाढणारा पोरा तसाच फिरतो, त्याला माहिती आहे याला diabetes दोघांना. मग त्यातला एक त्याला बोलवतो, म्हणे अरे यांना चार वाढ म्हणतो. मग हा म्हणतो की त्यांना दोन वाढा आता, आणि दोघं मग तीन तीन वाटून खातात. अशा तुमच्या सवयी असतील खाण्याच्या तर तुमचं वजन वाढतंच आहे. दारू पिल्यामुळे वजन वाढतं, म्हणजे नुसती दारू पिली तर वजन नाही वाढत, पण दारू पिणारे लोक जो मोठा कार्यक्रम करतात दोन तीन तासाचा, ते साहजिकच ते खूप खातात त्याच्यात आणि वजन वाढतं. दारूबद्दल शेक्सपियरने एक छान वाक्य सांगून ठेवलं, ते विशेषतः तरुण लोकांनी लक्षात ठेवा. शेक्सपियर असं लिहिलं आहे की it stimulates the desire but takes away the performance. दारूविषयी अजून एक गोष्ट वाचली मी अशात, त्या म्हटलं की दारू तयार करताना सैतानाने काय केलं म्हणे, पोपटाचं रक्त, वाघाचं रक्त आणि डुकराचं रक्त एकत्र केलं आणि त्याच्या मिश्रणातून दारू तयार झाली. याचा पुरावा काय म्हणे? सोपं आहे म्हणाले. एखाद्या माणसाने दारू प्यायला सुरुवात केली, पहिले दोन पेग झाले की पोपटासारखं गोड बोलायला लागतो, तू तो मेरा भाई है. रात्री अकरा वाजता बायकोला फोन करतो मोबाईलवर, I love you म्हणतो, तिथेच तिला कळतं काहीतरी भानगड आहे. अजून दोन पेग पिले की मग वाघासारखा डरकाळा मारायला लागतो, नगरसेवकापासून पंतप्रधानापर्यंत सगळ्यांना शिव्या द्यायला लागतो.
काही लोकांना आठवलेलं दिसतंय काहीतरी. आणि अजून दोन चार पेग पिले की गटारात लोळायला लागतं. शिक्षणामुळे आपल्याला खरं तर कळलं पाहिजे चांगलं काय वाईट काय. अनफॉर्च्युनेटली असं होताना दिसत नाही आहे. म्हणजे सॉफ्टवेअरमध्ये काम करणारे आमचे लोक किंवा मग मॅनेजमेंट, मेडिकल, डेंटल, इंजिनिअरिंगचं शिक्षण घेणारे विद्यार्थी, त्यांची स्टाईल बघा काय झाली आज खाण्यापिण्याची. एवढंच काय, तुमची मुलं I C S C, C B S E शाळांमध्ये असतील, त्यांच्या कॅन्टीनमध्ये काय मिळतं बघा. पालक सभेत ते तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे, काय मिळतं खायला. तिथे काय मिळतं? मॅगी मिळते, तिथे बर्गर मिळतो, हॉटडॉग मिळतो, तिथे कोल्ड्रिंक मिळतं, पण तिथे पोळी भाजी मिळत नाही, धपाटं मिळत नाही, थालीपीठ मिळत नाही. ही परिस्थिती आहे. मग ही मुलं काय खातात? जो मुलगा इथे येतो आणि आईला सांगतो की आम्ही तुमच्यासारखे आता अडाणी नाही राहिलो म्हणतो, तुम्ही चहात दोन चमचे साखर घालता, मी आता health कॉन्शियस आहे, मला अर्धा चमचा साखर टाक म्हणतो. आणि हा त्या आय टीच्या कॅन्टीनला गेला की पाच मिनिटात पाच मिल पाचशे मिलीलिटरचं कोल्ड्रिंक पितो गटागटा. आणि कोल्ड्रिंकच्या शंभर एम एलला अकरा ते बारा ग्रॅम साखर आहे. म्हणजे हा मुलगा पाच मिनिटात बारा चमचे साखर खातो. आत्तापासून या मुलांना आवरलं नाही आपण तर आपलं भय भविष्य अतिशय अंधकारमय आहे हे लक्षात ठेवा. काही औषधांमुळे वजन वाढतं, विशेषतः diabetes च्या ट्रीटमेंटमध्ये जे औषधं वापरतो, जेव्हा टाईप टू diabetes ला इन्शुलिनचं इंजेक्शन चालू करतो तेव्हा त्याचा साईड इफेक्ट वजन वाढणे असा असतो. म्हणजे मेटफॉर्मिनसारखं जर औषध सोड काही सोडलं तर मेजॉरिटी औषधांमुळे diabetes चं वजन वाढतं. मग इतकी सगळी कारणं आहेत ज्यांनी तुमचं वजन वाढू शकतं. लोकांना बरं वाटतं की आपल्याला काही स्वतःला ब्लेम करायचं कारण नाही, काहीतरी कारण आहे. खरं कारण तुम्हाला सांगतो, खरं कारण काय? तुम्ही आवश्यकतेपेक्षा जास्त खाता, शारीरिक श्रम करत नाहीत, पैसे नुसते कमावले खर्च नाही केले तर काय होतं? बँक बॅलन्स वाढतो. तसंच चरबीचा बँक बॅलन्स वाढून अंगा खांद्यावर तुमच्या चरबी दिसायला लागते. दोन हजार बारामध्ये माझं वजन वाढल्याचं माझ्या लक्षात आलं. आठ दहा किलो वाढलं होतं, आठ एक किलो. मग अनेक प्रयोग केले वजन कमी करायचे, तुम्ही केले असतील. एक दिवशी आठवड्यातून उपास करायचा कडक, मग काय रात्री फक्त फळच खायचे, मग एक दिवशी फळं, दुसऱ्या दिवशी उपास, तिसऱ्या दिवशी रस प्यायचे, तोही प्रयोग केला. असं तीन तीन दिवसाची सायकल करत राहायचं. मग इंटरनेटवर जी जनरल मोटर्स डाएट मला मिळालं, कुणी केलंय? केलंय ना? म्हणून असे कसे उद्योजक केलंय, तेही केलं. मग आयुर्वेदिक होमिओपॅथिक औषधं पण आजकाल खूप लोकांनी सुरू केलं, आमचं हे काढा प्या तुमचं वजन कमी होणार. आजकाल पेपरला जाहिराती खूप येतात, अर्धा अर्धा पानभर या गोळ्या खाल्ल्या की वजन कमी, अनेक गोळ्या असतात सगळ्या. पण आयुर्वेदिक होमिओपॅथिक म्हणजे डॉक्टरांविषयी मला राग नाही आहे, म्हणजे जे डॉक्टर त्यांची पॅथी प्रामाणिकपणे प्रॅक्टिस करतात त्यांच्याविषयी मला आदर आहे. आयुर्वेदाने काय सांगितलं की माणसं सगळी सारखी नाही आहेत, कोणी वात प्रकृती, कोणी पित्त प्रकृती, कोणी कफ प्रकृती, आणि ह्याचे परम्युटेशन कॉम्बिनेशन असतात वेगळं.
मॉडर्न मेडिसिन फार सोपं आहे प्रॅक्टिस करायला. ज्याला इंग्लिश वाचता येतं तो प्रॅक्टिस करू शकतो. वर जायचं, वन मिलीग्राम डॉट कॉमवर जायचं आणि त्या औषधाचं नाव टाकायचं, सगळं कळतं, इफेक्ट काय, साईड इफेक्ट काय. पॅरासिटामॉल दिलं की सगळ्यांचं सगळ्यांचा ताप उतरतो, तुम्ही डॉक्टर असा किंवा नसा. तसं आयुर्वेदाचं नाही आहे. आयुर्वेदाचं प्रॅक्टिस करताना तुम्हाला लक्ष ठेवावं लागतं, याची प्रकृती कुठली आहे. एकच औषध सगळ्यांना चालत नाही. म्हणून जे आयुर्वेदिक डॉक्टर असं म्हणत असतील की माझं औषध दिल्याने सगळ्यांचं वजन कमी होतं, ते आयुर्वेदाची प्रॅक्टिस करत नाही, हे लक्षात ठेवा. होमिओपॅथीचं असंच आहे. होमिओपॅथीमध्ये तर प्रत्येक माणसाचं वेगळं औषध आहे. क्लासिकल होमिओपॅथीमध्ये प्रत्येकाचं वेगळं औषध आहे. म्हणजे शंभर लोकांना सर्दी झाली तर शंभर औषधं वेगवेगळी निघतील प्रत्येकाची, एका औषधाने होत नाही. मग कोणीतरी तुम्हाला सांगत असेल सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, येतात जाहिराती चत्रा फित्रा काहीतरी, हे माझं एक गोळी खान तुमचं वजन कमी होणार, तर हे त्यांची पॅथीसुद्धा प्रॅक्टिस करत नाही. पण मरता क्या न करता अशी म्हण आहे, ज्याचं वजन जास्त तो काही करायला तयार असतो. होमिओपॅथी औषधं, आयुर्वेदिक ते सगळं झालं. मग दोन दोन तासाला खायचा प्रयोगही केला मी, दोन महिने केला, माझं वजन अडीच किलो तीन किलो वाढलं त्या काळात. एवढं खाल्ल्यावर वजन वाढणारच होतं. सगळे प्रयोग केले मी, दीड वर्ष माझं गेलं याच्यामध्ये सगळं करण्यामध्ये, पैसे गेले पण वजन काही माझं कमी झालं नाही. रिझल्ट काय, एक तर वजन प्रयोग करतानाच वाढायचं, नाही तर प्रयोग थांबला की परत जागेवर यायचं. ज्यांनी ज्यांनी वजन कमी करायचा प्रयत्न केला सगळ्यांचा अनुभव असाच आहे का? परमनंट वजन कमी राहिलं बाबा, सस्टेनेबल, असं कधी होत नाही. असं का बरं होतं? तर काही डाएट प्लॅन तुम्हाला उपाशी ठेवतात, काहीतरी ट्रिक करतात, तुम्हाला उपाशी ठेवतात. काय सांगतात, हे आमचं ही पावडर घ्या, काय करायचं, सकाळी उठल्या उठल्या दोन चमचे पावडरचा शेक तयार करा आणि तो प्या. मग तुम्ही ते पावडर घेता, त्याचा शेक पिल्यानंतर भूक लागते तीन साडेतीन चारला केव्हा तरी, मग तेव्हा तुम्ही जेवता. मग काय होतं, इफेक्टिव्हली तुम्ही एकच जेवण करता आता, इतर वेळा तुम्ही दोन चमचे पावडरवर असता, म्हणजे कॅलरीज कमी होतात खूप. मग एखाद्या महिन्यामध्ये एखादा किलो वजन कमी होतं, साडेतीन चार हजारचा डबा असतो, तो खर्च होतो. पण तुम्हाला वाटतं बरं आहे, पैसे गेले पण एक किलो कमी झालं. पुढच्या महिन्यात अजून एक डबा, अजून चार हजार, अजून एक किलो कमी होतं वजन. तिसऱ्या महिन्यात प्रॉब्लेम येतो, घरी पाहुणे जेवायला आलेले असतात, बायकोनी भजे केलेले असतात, पुरणपोळी केलेली असते, आंब्याचा रस असतो, पाहुणे मस्त हात मारतात, ते खायलाच आलेले असतात. आणि तुम्ही काय करता त्यावेळेला, दोन चमचे. तेव्हा तुमच्या डोक्यात प्रकाश पडतो, अरे माझं आयुष्य असं कसं काय, लोक आंब्याचा रस खातात आणि मी काय करतो, शेक पितो. जेव्हा तुम्हाला हे ज्ञान मिळतं तेव्हा तुम्ही तो डब्बा बाजूला केला, डब्बा बाजूला केला, आंब्याच्या रसाला हात लावला की वजन पुन्हा जागेवर येतं. काही डाएट प्लॅन खूप अवघड असतात. आजकाल काय बरेच आश्रम बिश्रमही झालेत कुठे कुठे कुठे, आणि तुमच्या ऐपतीनुसार प्लॅन असतात. एका लाखाला आठ दिवस दहा दिवस तुमचं काय. मग तुम्ही तिथे गेलात की तिथे वजन कमी करायला एका माणसासाठी पाच लोक असतात. एक जण तुम्हाला सकाळी उठवतो चार वाजता, दुसरा तुमच्यावर पळतो चार किलोमीटर, तिसरा तुम्हाला थोडं थोडं खायला देतो दिवसभर. चौथा लक्ष ठेवतो, तुम्ही मध्ये काही चोरून खाता का तुम्ही. एवढ्या सगळ्या टाईट कंडिशनमध्ये खायला कमी आणि व्यायाम, तुमचं वजन नॅचरली कमी होणार, एक दोन किलो कमी होतं आठ दहा दिवसात, तुम्ही खुश. पैसे संपले, पॅकेज संपलं, दहा दिवसानंतर सगळ्यांचं मग मीटिंग असते आणि तुमचे गाईड तिथे असतात. ते म्हणतात बघा तुमचं वजन कमी केलं की नाही आम्ही आठ दिवसात एक दोन किलो कमी झाले, आता आमचा एका पुढे अजून कमी होईल. ते म्हणतात काय करायचं सांगा. तर उद्यापासून तेहतीस ग्रॅम सफरचंद खायचं आणि एकोणीस ग्रॅम तांदूळाचा भात खायचा. तुम्ही त्यांच्याकडे बघता हे काय असं, काय बाप जन्मात तुम्ही कधी असं सफरचंद खाल्लेलं नसतं, एक खाता नाही तर अर्ध खाता, तेहतीस ग्रॅम कसं काय मोजायचं? त्यांच्या लक्षात येतं तुमचा प्रॉब्लेम. या लठ्ठ लोकांना मदत करायला जगातले सगळे लोक तयार असतात. त्यामुळे तुमची काळजी करू नका. तुमच्या लक्षात आलं वजन कसं करायचं, हे आम्ही वेईंग मशीन आणून ठेवले डिजिटल, दहा हजार रुपयाला आहे फक्त, हे घेऊन जा म्हणतात. मग ते मश-, मशीन तुम्ही घरी आणता, उद्यापासून कार्यक्रम सुरू. मग घरी आलं मग सफरचंद घ्यायचं, कापायचं, मग थोडं जास्तच असतं ते. तुमचा छोटा मुलगा येतो, त्याला मग तू खा, पुन्हा कापायचं, दुसऱ्या मुलाला तू खा. मग एवढं सगळं करून वजन काही कमी होत नाही. आधीच तुम्हाला एवढं उपाशी ठेवलं असतं आठ दहा दिवस, काही कमी होत नाही. तुम्हाला संशय यायला लागतो, बहुतेक वेईंग मशीन खराब आहे आपलं. त्यांनी सांगितलं तेहतीस, आपण खातो अडोतीस. विश्वास उडाला की मग ते, ते वेईंग मशीन बाजूला पुन्हा खायला सुरू की पुन्हा वजन जागेवर.